akkalkot हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले महाराष्ट्रातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. akkalkot हे तालुक्याचे ठिकाण असून ते महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर सोलापूर जिल्ह्यात येते. स्वामी समर्थ महाराजांनी इसवी सन एक हजार आठशे छप्पन्न मध्ये akkalkot येथे प्रवेश करून सुमारे बावीस वर्षे येथे वास्तव्य केले. इसवी सन एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मध्ये समाधी घेतल्याचे केवळ भासवून लौकिक दृष्ट्या देह संपवला. श्री स्वामी समर्थ महाराजांनी समाधी जरी घेतली असली तरी आजही त्यांचे वास्तव्य akkalkot येथे आहे. ह्याची साक्ष म्हणजे वटवृक्षाखाली जिथे स्वामींनी समाधी घेतली त्या स्थळाचे ब्रीदवाक्य हम गयान्ही जिंदा हैयाची प्रचिती माझ्यासहित अनेक स्वामी भक्तांनी घेतली असेल व रोज अनेकजण घेतात. त्यामुळेच दररोज लाखो भक्त स्वामींच्या दर्शनासाठी akkalkot येथे जातात. स्वामी समर्थ महाराजांनी आंध्र प्रदेशातील श्री शैल पर्वतराजीतल्या कर्दळीवनात दीर्घ तपश्चर्या केली. असे मानले जाते की एका लाकूडतोड्याच्या हातून त्यांच्या शरीरावर पडलेल्या कुऱ्हाडीमुळे ते प्रकट झाले. प्रकट झाल्यानंतर त्यांनी भारतभर भ्रमण केले, ज्यात काशी, हरिद्वार, पुरी, रामेश्वरम, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा आदी ठिकाणांचा समावेश होता.
akkalkotमध्ये दोन मोठे भक्तनिवास आहे, एक देवस्थानाचा आणि एक अन्नछत्र मंडळाचा. सोयींच्या बाबतीत देवस्थानचा भक्तनिवास थोडा उजवा आहे असे म्हणता येईल. तेथे तुमच्या गाडीच्या चालकासाठी सुद्धा सोय होते. छोटेसे उपाहारगृह, प्रशस्त खोल्या, स्वामींचे जीवनदर्शन घडवणारे छोटेसे कायमस्वरूपी संग्रहालय या गोष्टी आहे. akkalkotमध्ये आता नवीन अन्नछत्र उभारण्यात आले आहे. akkalkotचे स्वामी वटवृक्ष मंदिरात पोचल्यावर श्री स्वामी महाराजांची शांत मूर्ती पाहिल्यावर भान विसरायला होते. माणसाचे अहंभाव आपसूक गळून पडतात. त्या आनंदाचे विश्लेषण करता येणे अशक्य असते, परंतु डोळ्यात आपोआप आनंदाश्रू येतात. ही कोणती शरणागती असते जी देताना राग, लोभ, मत्सर, मोह व मायेने ग्रासलेल्या मनुष्यासही आनंद देते. या परिसरात प्रवेश करताच मन स्वामीचरणी गुंतून जाते. स्वामींनी अनेक लीला याच परिसरात केलेल्या आहे. या परिसरात वटवृक्षाखाली छोट्याशा मंदिरात स्वामींच्या पादुका आहे. त्याला कान लावल्यावर अनेक वाद्यांचे आवाज येतात असा भक्तांचा अनुभव आहे. स्वामींचा त्यांच्या जीवनकालात सर्वत्र वावर होता, पण जास्त येथे व चोळप्पाच्या मठात होता. अनेक सिद्ध पुरुष त्याकाळी व नंतरही या ठिकाणी येऊन गेल्याने हे पावित्र्य वाढलेलेच आहे. वटवृक्ष मंदिरातही सकाळी अभिषेक, रुद्रापठण चालते. येथे अनेक जुने फोटो लावलेले आहेत. येथेच मारुती मंदिर व शिवपिंड आहे. भजन कीर्तनाचे व आध्यात्मिक प्रवचनेही चालतात. त्रिकाल आरती होते. जवळच संस्थानचे ऑफिस आहे. भक्त द्रव्य रूपाने येथे सेवा अर्पण करू शकतात.
बाळाप्पा महाराज मठामध्ये स्वामींचे परमभक्त बाळाप्पा ह्यांची समाधी आहे. स्वामींनी बाळाप्पा ह्यांना चरण पादुका देऊन स्वतंत्र मठ बांधण्यास सांगितले. ह्यालाच बाळाप्पा मठ आणि गुरुमंदिर असे सुद्धा म्हणतात. गाभायात नागाचा फणा असलेली जी मूर्ती आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य बाळाप्पा महाराजांची समाधी आहे. तसेच गाभायात छत्रीखाली श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. तिथेच स्वामींनी बाळाप्पा महाराजांना प्रसाद म्हणून दिलेल्या मूळ चिन्मय पादुका देखील आहे. ह्याच पादुका घेऊन बाळाप्पा महाराजांनी हा मठ स्थापन केला. उजव्या बाजूला श्रीमद सद्गुरू गंगाधर महाराज ह्यांची समाधी आहे. बाळाप्पा महाराज ह्यांच्यानंतर गंगाधर महाराज गादीवर आले. गाभायाच्या उजव्या बाजूला अक्कलकोटचे गजानन महाराज शिवपुरे ह्यांची समाधी आहे. गजानन महाराज हे गंगाधर महाराजांच्या नंतर गादीवर आले. येथील अखंडित गुरुशिष्य परंपरेमुळे ह्याला गुरुमंदिर असे सुद्धा म्हणतात. श्री स्वामी समर्थांनी चोळाप्पा महाराज यांना आशीर्वाद दिलेला होता. तुझे आणि माझे सप्तजन्माचे ऋणानुबंध आहे, तर तुझ्या घरी मी तुझ्या साथीला येथे बसून राहणार आहे. आजही येथे चोळाप्पा ह्यांचा वंशजांची परंपरा सुरू आहे. पहाटेची आरती, दुपारचा नैवेद्य आणि संध्याकाळची शेजारती चोळाप्पा परिवाराकडून होत असते. सध्या चोळाप्पा महाराजांचे पाचवे वंशज स्वामी सेवेची परंपरा अखंडितपणे चालवत आहे. स्वामी समर्थ महाराजांनी चोळाप्पा ह्यांना दिलेल्या पादुका आजही येथे पाहायला मिळतात. समाधी मठाच्या बाजूला असलेल्या चोळाप्पा महाराजांच्या वाड्यात स्वामींनी पुनर्जीवित केलेली विहीर, रुद्राक्ष माळ, स्वामींचा अंगरखा ह्यांचे दर्शन घेता येते. त्याच्या बाजूलाच स्वामींचे शेजघर आहे. येथे स्वामींचा पलंग आजही पाहायला मिळतो.
हे चोळप्पांचा वाडा आहे.
हां.
स्वामी पहिल्यांदा आले खंडोबा मंदिरमध्ये.
हां.
खंडोबा मंदिर तसं चोळप्पांच्या घरी आले, म्हणजे आले ते इथं आले.
अच्छा.
वटवृक्ष मंदिर हे बावीस वर्षाचं त्यांचं वास्तव्य आहे.
हो, हो.
तसे चोळप्पा महाराज हे संसारिक होते. स्वामींकडे भक्त लोकांचा ओघ सुरू झाला. मग ते संसारिक माणसाच्या घरात त्रास नको म्हणून स्वामींनी ते झाड निवडलं आणि मग तिथे गेले ते.
औदुंबरचं झाड.
नाही, वडाचं झाड म्हणून त्याला वटवृक्ष नाव आलं.
हां, वडाचं झाड आहे.
हा, मग त्या ठिकाणी ते राहिले बावीस वर्ष.
वटवृक्ष म्हणतात. हां. हां.
पण रोज ये जा जेवण बिवण सगळं चोळपांच्या घरीच, या वाड्यामध्येच.
हं. हं.
मग चोळपांची इच्छा होती की स्वामींचं काहीतरी माया इथं व्हावं म्हणून, म्हणून ते स्वामींचं खड्डा खणायला आले. मग स्वामी अंतर्ज्ञामी होते, मनातले जाणणारे होते, मन कवडे होते. मग ते चोळप्पा मग काय रे चोळ्या काय करा तू?
हां.
मग तू सांगणार आहे की महाराज तुम्ही मेल्यानंतर मी तुम्हाला इथं ठेवणार आहे म्हणून?
नाहीच सांगणार.
नाही सांगू शकत. तो ततप मग करायला, तू का ततप करू नको, तुला मी अगोदर घालवीन मग मी जाईन.
<chuckles> हां.
त्याप्रमाणे महाराज चोळप्पा महाराज अगोदर गेले, नंतर स्वामी गेले.
हां.
मग स्वामी जाताना रडले की माझा चोळ्या गेलाय, तर माझं शरीर आणि सगळं ते चोळप्पा माझ्या त्यांच्या वाड्यात ठेवायचं. मग स्वामींनीही सगळं आपल्या हाताने करून घेतलं.
हो.
गुहा मोठी खाली आहे, त्या खालीमध्ये महाराजांना मांडी घालून बसवलेलं आहे.
हां.
म्हणून हे मूळ स्थान स्वामींचं साक्षात ब्रह्मांड नाही खाली येते. हे कोणाला माहिती नाही. समाधी मंदिर प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बोळामध्ये मंदिर आहे, पण समाधी एकच आहे.
हो.
त्यामुळे ह्या महत्त्व जास्त आहे. आता वस्त्र अलंकार झालेला आहे. सकाळी सात ते दहा समाधीला अभिषेक असतो. बाहेर सोहळ्यामध्ये अभिषेक करून आज जाऊन समाधी डोकं ठेवता येतं, प्रार्थना करता येते महाराजांना.
हां.
साक्षात आपलं काय म्हणणं असेल ते महाराजांना आपण सांगू शकतो. त्याच्यानंतर ते सगळं होत असतं. म्हणून हे इथलं महत्त्व तुम्हाला.
आणि विहिरीचं
विहिरी मग हे महाराजांचे ते पाणी नव्हतं, महाराजांनी लघुशंका करून त्यांनी पाणी केलेलं ते.
हां. अच्छा.
हां, त्यामुळे ती विहीर तशीच आहे. आणि हा पूर्ण वाडा त्यांचा आहे. हां, चोळप्पा महाराजांचा.
चोळप्पा महाराज. Thank you.
Shri Swami Samarth.
Shri Swami.
अन्नछत्र हे दुपारी बारा ते तीन व रात्री नऊ ते अकरा या वेळेत सुरू असते. गर्दीच्या वेळेस किंवा उत्सवाच्या दिवशी हे अन्नछत्र अहोरात्र सुरू असते. येथे आलेला भक्त विन्मुख होऊन जात नाही. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला? akkalkotचा हा सफर तुम्हाला आवडला का? कृपया कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.